नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपले यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपले यशोगाथा या सिरीजला तुम्ही खूप प्रेम देत आहात, त्याबद्दल तुमचा मनापासून आभार. आज आम्ही बनवत आहोत आपले यशोगाथा सिरीजमधील पाचवा व्हिडिओ. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आम्ही रामभाऊ बाळासाहेब, सुभाषराव आणि अण्णा यांचा संपूर्ण जीवन प्रवास हे व्हिडिओ बनवलेले आहेत. या व्हिडिओनंतर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओवर खूप प्रेक्षकांच्या कमेंट आल्या की चांडाळ चौकडीच्या करामतीमधील बलभीम पाटलाची भूमिका करणारे विष्णू भारती सर यांचा व्हिडिओ बनवा. तुम्हाला जर अशाच प्रकारचा अजून कोणाचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आम्ही आज आपले यूट्यूब चॅनलवर घेऊन आलोय चांडाळ चौकडीच्या करामती फेम बलभीम पाटील म्हणजेच विष्णू भारती सर यांचा संपूर्ण जीवन प्रवास. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बलभीम पाटील म्हणजेच विष्णू भारती सर यांची दिनचर्या ही सकाळच्या पूजेबरोबर चालू होते. विष्णू भारती सर हे हिंदू संस्कृतीचे खूप पालन करतात. विष्णू भारती सर हे दशनाम गोसावी गुरुपीठ घोरमाळा येथील आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत श्री तुळजाभवानी यांचे विष्णू भारती सर हे मोठे तर भक्त आहेच, पण विष्णू भारती सर हे आई तुळजाभवानीचे विशेष मानकरी सुद्धा आहेत. यादव काळापासून ही परंपरा विष्णू भारती सर जोमाने जपतात. आई तुळजाभवानीला शिलंगण खेळण्यासाठी जो पलंग आणि जी पालखी असते ती अहमदनगर जिल्ह्यातील भुरानगर इथून जनकोजी तेल्याचे वंशज ही पालखी घेऊन येतात आणि तुळजापूरला आल्यानंतर त्या पालखीला खांदा देण्याचा मन घोरमाळा आणि आग्रागाव ही दोन्ही गावाला आहे. ही दोन्ही बार्शी तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील आहेत. या दोन्ही गावाला त्या पालखीला खांदा देण्याचा मान आहे.
ती पालखी बाहेर बांधणे, मंदिरात नेणे, देवीला विधिवत त्या पालखीमध्ये विराजमान करणे, पालखीबरोबर शिलंगण खेळणे, पालखीला खांदा देणे, मागच्या बाजूला घोरमळची लोक आणि पुढच्या बाजूला आगळगावची लोक, अशी परंपरा चालू आहे आणि भारती सर ही परंपरा अजून जपत आहेत. विष्णू भारती सर यांचं मूळ गाव हे घोरमाळा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील आहे. भारती सर यांना खरं पाहता तीन गावे आहेत. घोरमाळा हे भारती सरांचं मूळ गाव, तर दुसरं गाव सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. सातेफळ या गावात गोसावी यांचे घर नव्हतं, म्हणून विष्णू भारती सर यांच्या वडिलांना त्या गावातील लोकांनी गावात नेले आणि याच गावात विष्णू भारती सर यांचा जन्म झाला. म्हणून सातेफळ हे भारती सरांचे जन्मगाव आहे.
तर दौंड हे सरांचे तिसरे गाव आहे, कारण दौंड या गावात विष्णू भारती सर हे नोकरीसाठी होते. राष्ट्रसंत तुकडोजी विद्यालय या विद्यालयात विष्णू भारती सर हे मुख्याध्यापक म्हणून नोकरीसाठी होते आणि रिटायर झाल्यामुळे भारती सर हे दौंडमध्येच राहिले. दौंड याच गावामध्ये भारती सर यांनी घर बांधले आणि येथेच राहिले, कारण विष्णू भारती सर यांना कलाक्षेत्राची खूप आवड आहे आणि मराठवाड्यामध्ये आणि सरांच्या भागांमध्ये एवढे सांस्कृतिक वातावरण नाही. चांगले कलाकार मिळतील, प्रोडक्शन मिळेल आणि त्यांचा अभिनय आता छंद जोपासला जाईल म्हणून ते दौंड येथेच राहिले. विष्णू भारती सर हे लहानपणापासून कलाकार आहेत. अनेक प्रकारच्या नकल्या करणे, म्हाताऱ्याची नकल करणे हे लहानपणापासून करत असत.
प्रेक्षकांना हसवण्यात विष्णू भारती सर यांना खूप आनंद येतो आणि त्यांचा उत्साह वाढतो. विष्णू भारती सर यांचे शिक्षण हे सातवीपर्यंत गावात झालं आणि नंतरचे विष्णू भारती सर यांचे शिक्षण हे येडशी येथील कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या जनता विद्यालय याच हायस्कूलमध्ये विष्णू भारती सर यांचे शिक्षण झालं. शाळेत गेल्यानंतर तेथील शिक्षकांनी भारती सर यांना खूप प्रोत्साहन दिले आणि भारती सर यांना विविध नाटकांमध्ये स्टेजवर काम करण्याची संधी दिली. त्यामुळे विष्णू भारती सर यांचा अभिनय फुलत गेला. कॉलेज आणि हायस्कूलमध्ये विष्णू भारती सर यांनी विविध नाटकं केली आहेत. धाराशिवमध्ये बी एडच प्रशिक्षण घेत असताना त्यावेळेस वासुदेव म्हणे हे दिग्दर्शक होते आणि ते त्या काळात नाटक बसवायची, बाहेरचे कलाकार बोलावून ते नाटक बसवणे अशी कामे करत. गणपत पाटील, वसंत शिंदे, लीला करसे, निरूभाऊ, राम आगळकर असे दिग्गज कलाकार असायचे. त्यावेळेस विष्णू भारती सर हे त्यांच्या हाताखाली काम करत असायचे. त्यांचे कपडे घालणे अशी कामे करत करत विष्णू भारती सर यांना अभिनयाची आवड निर्माण झाली. त्याच दिग्दर्शकांनी विष्णू भारती सर यांना छोटे मोठे रोल देत देत नंतर मोठेसुद्धा अभिनय देण्यास सुरुवात केली. लक्ष्मीकांत बेर्डे आणि विष्णू भारती सर यांनी तुरतूर या नाटकात काम केलं आहे. विष्णू भारती सर आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा भयंकर दोस्ताना होता. त्यावेळेस या दोघांना तीस रुपये नाईट मिळायची. पुण्यामध्ये बालगंधर्व, भरतनाट्य यामध्ये सुद्धा विष्णू भारती सर यांनी अभिनय केला आहे.
भारती सर यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. कष्ट कसे करावे, मेहनत कशी करावी, अपमान सहन कसा करावा, अपमान सहन केल्याशिवाय सन्मान मिळत नाही हे विष्णू सर हे चांगलं जाणतात. जुन्या काळामध्ये कलाकार हे बहुरंगी आणि हजार जबाबी होते, म्हणून महाराष्ट्र फिल्म इंडस्ट्री आणि नाट्यक्षेत्र उच्च कोटीला गेलेलं होते आणि याच खाणीतून विष्णू भारती सर हे निर्माण झालेला एक हिरा आहे.
अभिनय क्षेत्रामध्ये मेहनत, चिकाटी आणि परिश्रम, उत्सुकता पाहिजे. ती भारती सर यांच्याकडे दिसून येते. विष्णू भारती सर त्यांची भूमिका ही डॅशिंगपणे आणि नेहमी आव्हान म्हणून स्वीकारत असतात. विष्णू भारती सर नेहमी म्हणत असतात, अभिनयामध्ये स्वतःला झुकून दिलं पाहिजे. तुम्ही तोंडावर पडेपर्यंत काम करा, तुम्ही कलाक्षेत्रामध्ये नक्की उभा राहणार. विष्णू भारती सर यांच्या घराभोवती खूप निसर्गरम्य वातावरण आहे आणि भारती सरांना निसर्गावर खूप खूप प्रेम आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांडाळ चौकडीच्या करामती ही वेब सिरीज बघितली जाते आणि या वेब सिरीजमध्ये बलभीम पाटील हे विष्णू भारती सर यांचं लोकप्रिय पात्र सगळ्यांनाच आवडतं आहे. लहान मुलपणापासून सर्वांना गावचे पोलीस पाटील म्हणजेच बलभीम पाटील हे जवळचे वाटतात. विष्णू भारतीय सर याच वय हे सहासष्ट आहे आणि त्यांचे जे पोलीस पाटील बलभीम पाटील यांचा जो रोल आहे तो कोणाला आजोबासारखा तर कोणाला सासरेसारखा, कोणी त्यांच्याकडे वडिलांच्या भूमिकेतून पाहतं. ही नाती प्रेक्षकांनी बलभीम पाटील यांच्याशी जोडलेली आहेत. बलभीम पाटील यांचा उत्साह, करामतीपणा, कोलांटी उडी मारण, गाडीवरून पडण हा नखरेबाजपणा लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आवडता आहे आणि त्यांच्याबद्दल प्रत्येकाला आपलेपणाचा भाव निर्माण होतो. या पाटलांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांचा मानसिक त्रास कमी होतो. गुडघेदुखी, कंबरदुखी हे विसरून जातात. बलभीम पाटील यांचा उत्साह, करामतीपणा, कोलांटी उडी मारण, गाडीवरून पडण हा नखरेबाजपणा लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत आवडतो. म्हणून बलभीम पाटील हे सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय कलाकार आहेत. बलभीम पाटील यांची भूमिका पाहून विष्णू भारती सरांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना खूप खूप अभिमान वाटतो.
विष्णू भारती सर हे जन्मजात कलाकार आहेत. लहानपणापासून त्यांना अभिनयाची प्रचंड आवड आहे, पण परिस्थितीमुळे त्यांना नोकरी करावी लागली. नोकरी झाली आणि रिटायर झाल्यानंतर भारती सरांनी दोन चार शॉर्ट फिल्म्स काढल्या. त्याच माध्यमातून एक वेबसिरीजमध्ये रामभाऊ, बाळासाहेब आणि सुभाषराव यांची भेट झाली आणि काम करण्याचा योग आला. रामभाऊ, बाळासाहेब आणि सुभाषराव यांच्याबद्दल विष्णू भारती सर ऐकून होते की हे एक निर्व्यसनी, प्रामाणिक आणि एकदम सामान्य परिस्थितीतून वर आलेले कलाकार आहेत. तळागाळातील लोक आहेत. कलेच्या माध्यमातून, पथनाट्याच्या माध्यमातून कार्यक्रम करतात आणि समाज जागृत करतात, समाज परिवर्तन करतात आणि हे काम विष्णू भारती सर यांना आवडलं.
सामाजिक परिवर्तन करण, सामाजिक बांधिलकी, कुटुंब परिवर्तन करणे, कुटुंबिक ऐक्य राखण, गावाची, घराची, देशाची संस्कृती सांभाळणे के काम एका कलाकाराचे आहे. त्याच्या अभिनयातून ते झालं पाहिजे आणि हेच काम रामभाऊ, बाळासाहेब आणि सुभाषराव करत होते. म्हणून विष्णू भारती सर यांना त्याचं काम आवडायचं. विष्णू भारती सरांना पण असेच मातीशी जोडलेले कलाकार पाहिजे होते. म्हणून विष्णू भारती सर यांनी त्यांच्यासोबत काम करण्यास सुरुवात केली आणि याचा त्यांना खूप आनंद आहे. बलभीम पाटील हे स्वतःला कधी म्हातारा समजत नाहीत. तरुण मुलांना सोबत काम केल्यानंतर पाटील यांना एक वेगळाच जोश येतो. बलभीम पाटील यांचा जोश, उत्साह त्यांच्या अभिनयातून आपल्याला दिसून येतोच. हे आहे विष्णू भारती सरांचे मुलगा आणि सून. सरांच्या अभिनयामुळे त्यांना त्यांचा खूप अभिमान वाटतो. सगळीकडे पाटील यांचीच चर्चा असते. पाटील कुठे पण गेले तरी प्रेक्षक त्यांच्याभोवती गर्दी करतात आणि फोटो काढतात. विष्णू भारती सर हे जन्मजात कलाकार आहेत. लहानपणापासून त्यांना अभिनयाची प्रचंड आवड आहे, पण परिस्थितीमुळे त्यांना नोकरी करावी लागली. नोकरी झाली आणि रिटायर झाल्यानंतर भारती सरांनी दोन चार शॉर्ट फिल्म काढल्या. त्याच माध्यमातून एक वेबसिरीजमध्ये रामभाऊ, बाळासाहेब आणि सुभाषराव यांची भेट झाली आणि काम करण्याचा योग आला. या आहेत विष्णू भारती यांच्या पत्नी. त्यांना सरांचा खूप अभिमान आहे. लहानपणापासून सरांना अभिनयाची आवड आहे आणि लग्नानंतर सुद्धा ते जोमानेच अभिनय करायचे. पाटील याचं कुटुंब एकदम सुखी आहे. पाटील यांचा संसार हा एकदम सुरळीत चालू आहे. विष्णू भारती सरांच्या अभिनयाला त्यांच्या पत्नीने कायम प्रोत्साहन दिले आणि नेहमी पाठीशी उभं राहिले आहेत. सरांच्या पत्नीने कधी विचारलं नाही की त्यांनी नाटकातून, अभिनयातून किती पैसे कमविले. प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरील हसू, आनंद हीच त्यांच्यासाठी खरी संपत्ती आहे. पहिल्यापासून भारती सरांची पिशवीसुद्धा त्याच भरत असतात. एक पात्री प्रयोगापासून ते चांडाळ चौकडीच्या करामती वेबसिरीजच्या शूटिंगला जाण्यासाठी सुद्धा त्याच पिशवी भरत असतात. परिपूर्णपणे त्या भारती सरांना पूर्ण साहित्य देत असतात. सरांच्या पत्नीचे चांडाळ चौकडीच्या करामतीमधील बाळासाहेब सुभाषराव पाटील आणि छोट्या हे आवडते कलाकार आहेत. बलभीम पाटील यांना आज संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्राने भरभरून प्रेम केलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण चांडाळ चौकडीच्या करामती फेम बलभीम पाटील म्हणजेच विष्णू भारती सर यांचा संपूर्ण जीवन प्रवास पाहिला. तुम्हाला अजून कोणाचा जीवन प्रवास पाहायचा असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.